साल 2005, जून महिना असेल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या RR Patil यांचा चित्रकूट बंगला. नेहमीप्रमाणे RR आबांचा जनता दरबार भरला होता. लोक आपली गाऱ्हाणी उपमुख्यमंत्र्यांपुढे मांडत होते. आबा आपल्या परीने हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत होते. अशातच एक मुलगी आबांच्या टेबलजवळ येऊन त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत होती. आबांचं सुरुवातीला लक्षच नव्हतं, मात्र काही वेळाने ती जास्तच जवळ येऊ लागल्यावर आबांना लक्षात आलं की भडक मेकअप केलेली ही मुलगी मी बारबाला असून आमचे प्रश्न ऐकून घ्या असं काहीसं म्हणत होती. बोलता बोलता ती जास्तच खेटण्याचा प्रयत्न करू लागल्यावर आबा काहीसे रागावले. त्या बारबालेला म्हणाले, ताई थोडंसं दूर सरकून बोला. नेमकं ती मुलगी आबांच्या जवळ येऊ पाहत होती तेव्हाच एक माणूस फोटो काढत होता. आबांना या सगळ्यामागे काहीतरी काळबैरे असल्याचा संशय आला. त्यांनी लगेच ड्युटीवर उभ्या असलेल्या पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी कॅमेरामन आणि त्या बारबालेला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे थोडी चौकशी केली तर वेगळंच सत्य समोर आलं. ती बारबाला नव्हतीच, तर ती मुलगी मिड डे या इंग्रजी वर्तमानपत्राची वार्ताहर होती. तपासल्यावर लक्षात आलं की या दोघांनी सिक्रेट कॅमेरा देखील आणला होता आणि ते दोघं RR आबांना स्टिंग ऑपरेशन करून अडकवण्याचा प्रयत्न करत होते. मग या दोघांनाही अटक करण्यात आली. नेमकं काय प्रकरण होतं? तर RR आबा जेव्हा गृहमंत्रीपदी आले तेव्हा त्यांनी घेतलेला सर्वात मोठा निर्णय म्हणजे डान्स बारवर बंदी. या घटनेला कारण ठरलेलं ते म्हणजे स्वतः एका कारवाईत RR पाटलांचा असलेला सहभाग. गृहमंत्री म्हणून RR Patil dance बारवरच्या कारवाई दरम्यान सहभागी झाले होते. त्या डान्स बारवर एका रात्री कलेक्शन म्हणून 17 कोटी जमा झाल्याचं आबांना समजलं. गावाकडची बरीच मुलं मुंबई लोणावळ्याच्या डान्स बारमध्ये येऊन पैसे उडवत असल्याचं त्यांनी पाहिलं. ही मुलं पैसा कुठून आणतात तर शेती विकून. आत्ताच डान्स बार बंद केले नाहीत तर उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही या उदात्त हेतूने त्यांनी डान्स बार बंदी करण्यासंबंधित हालचाली सुरू केली. तेव्हा संसदीय कामकाज मंत्री म्हणून हर्षवर्धन पाटील कारभार पाहत होते. RR Patil यांनी हर्षवर्धन पाटील यांना बोलावून नेमकं काय करता येईल, कायदेशीर तरतुदी नेमक्या काय आहेत आणि असा कायदा विधिमंडळ पारित करू शकतं का याची चाचपणी करण्यास सुरुवात केली. विधिमंडळाची एक विशिष्ट नियमावली असते. ब्लू बुक नावाने प्रसिद्ध असणाऱ्या या नियमावलीत विधिमंडळाचे कायदे सांगण्यात आलेले आहेत. विधिमंडळाच्या ग्रंथालयातून हे पुस्तक मिळवून स्वतः संसदीय कामकाज मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी या कायद्याचा मसुदा तयार केला. तो मसुदा विधिमंडळात मांडण्यात आला आणि बहुमताने डान्सबार बंदीचा कायदा पास करण्यात आला. त्यानंतर रणकंदन सुरू झालं. लोकांच्या दोन्ही बाजूने भूमिका होत्या. काही लोकांचं म्हणणं होतं की पूर्वी चार भिंतींच्या आत चालणारा हा व्यवसाय या कायद्यामुळे बाहेरपर्यंत फोफावला जाईल. काहींचं म्हणणं होतं की बेरोजगार झालेल्या त्या मुलींनी काय करायचं? प्रश्न रास्त होते, पण त्यासाठी डान्सबार सारखी कीड समाजात असणं कधीच योग्य नव्हतं.
या कायद्यामुळे राज्यातल्या डान्स बारला मोठा धक्का सहन करावा लागला होता. साहजिकच एक कायदा येतो म्हणून पैसे मिळवून देणाऱ्या इतक्या मोठ्या व्यवसायावर पाणी फिरवणं डान्स बारवाल्यांना शक्य नव्हतं. त्यांनी कोर्ट कचेरीचा मार्ग तर अवलंबलाच, पण शिवाय माध्यमांतून आर आर आबांचं चारित्र्य हनन करण्यास सुरुवात केली. विशेषतः इंग्रजी वृत्तपत्र आणि माध्यमं यात आघाडीवर होती. काही मोजक्या माध्यम सम्राटांची मुंबईमध्ये मक्तेदारी होती. ग्रामीण भागातून आलेले इंग्रजी बोलण्यात काहीसे पिछाडीवर असणारे मंत्री त्यांच्या खाजगी चर्चांमध्ये कुत्सित विनोदाचा विषय झाले होते. मुंबईच्या नाईट लाईफ बद्दल जोरदार कळवळा असणारे विचारवंत आणि पत्रकार या गावठी गृहमंत्र्याला शहरी जीवन काय कळणार या चर्चा करत होते. डान्स बार बंद झाले तर त्यात काम करणाऱ्या महिलांना वेश्या व्यवसायाचा मार्ग पत्करावा लागेल असे आरोप आबांवर केले जात होते. मात्र डान्स बार मालकांची मोठी लॉबी या आरोपकर्त्यांच्या पाठीशी उभी आहे असंही बोललं जात होतं. आर आर पाटील यांना जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. पण आर आर आबांवरचा हा स्टिंग ऑपरेशन करण्याचा प्रयत्न मात्र फसला. बातमीसाठी कोणत्याही थराला जाणाऱ्या पत्रकारितेवर या निमित्ताने जोरदार टीकेची झोड उडवण्यात आली. मराठी माध्यम गृहमंत्री आर आर पाटील यांच्या पाठीशी उभी राहिली. स्टिंग ऑपरेशनचं फुटलेलं पेव आणि त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी माध्यमांची जबाबदारी याविषयी सखोल चर्चा झाली. मक्तेदारी करून आपल्याला हव्या तशा बातम्यांना वळण देण्याच्या पद्धतीवर टीका करून बुरखा फाडण्याचा प्रयत्न झाला. या स्टिंग ऑपरेशनमुळे आर आर पाटील यांचं स्वच्छ चारित्र्य मात्र उजळून निघालं. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री या मोठ्या पदांवर पोहोचूनही परस्त्रीला ताई म्हणून हाक मारण्याचे ग्रामीण संस्कार त्यांनी जपले होते याचं अनेकांना विशेष वाटलं. आणि हाच आर आर आबांचा साधेपणा जनतेला त्यांच्याकडे खेचून घ्यायचा. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इन्स्पायरिंग किस्सांसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.